स्थानिक कारंजा येथील बंजारा समाजाच्या सामाजिक कार्यकर्त्या तसेच पत्रकार श्रीमती उषा जयपाल नाईक यांची अखिल भारतीय बंजारा संयुक्त कृती समितीच्या राज्य उपाध्यक्षपदी पंधरा मे दोन हजार चोवीस रोजी निवड करण्यात आली. त्यांच्या समाजाप्रतीच्या कार्याची दखल घेत राज्य महिला अध्यक्ष श्रीमती पार्वती राठोड यांना राज्य सचिव अंबू नाईक राठोड यांच्या स्वाक्षरीचे नियुक्तीपत्र बहाल करण्यात आले. त्यांच्या बंजारा समाजासाठी केलेल्या कार्याची दखल घेत ही नियुक्ती करण्यात आली असून त्या कारंजा महाराष्ट्र बहुजन पत्रकार संघटनेच्या सहसचिव या पदावर कार्यरत आहेत. त्यांच्या नियुक्तीसाठी अनेकांकडून त्यांच्यावर कारंजा व जिल्ह्यातून अभिनंदनाचा वर्षाव केला जात असून पुढील वाटचालीसाठी महाराष्ट्र बहुजन पत्रकार संघटनेचे पदाधिकारी व सदस्य तथा डॉक्टर महेश चव्हाण, अस्थिरोग तज्ज्ञ, प्रमुख मार्गदर्शक व संचालक, मानव अर्बन निधी लिमिटेड यांच्या संयुक्त विद्यमाने शाल व श्रीफळ देऊन अभिनंदनपर शुभेच्छा देण्यात आल्या. AS NEWS महाराष्ट्रकरिता कारंजा येथून तालुका प्रतिनिधी दामोदर जोंधळेकर.
खूप काही लोक राजकारणी जायचं तो सर्व करण राजकीय बी करेलो का की पन्नास टक्का आरक्षणचं महिला स्थानिक स्वराज्य संस्था महाराष्ट्र तो पन्नास टक्का आरक्षण जे तो पन्नास टक्का आरक्षणानुसार पंचायत समिती, जिल्हा परिषद, ग्रामपंचायत में आपण पन्नास टक्का इलेक्शन लढ सकाचा. तो महिला सक्षम वेर उभी एक आपण सपोर्ट आपण हानू आपण कोणती पक्ष पार्टी सपोर्ट करेल पण आपण महिला जर हुबरी आहे, जे पार्टी सामुती हुबरी आहे, व तर आपण सपोर्ट अवश्य करेल. शे महिला एकजूट वे म्हणून आपण सपोर्ट कर सकाचा. आप शेर एरिया, शेर क्षेत्र अलग अलग छ. आप सीमा ते एक वार्डे हुबरी आहे, तो अनिता ते एक वार्डे हुबरी आहे, तो रीती आता एकमेकांना टांग खिचेल काही प्रश्न आहे. तो सारू करण आपण शे एक राजकारण बी करेलो, समाजकार्य बी करेलो. मग तो हानू कुचू का की आपण शे आर्थिक, सामाजिक, राजकीय शे दृष्ट्या आपण सक्षम वेळेचं. तो सारू प्रत्येक क्षेत्रे महिलांना जायचं जावचं हानू मन वाटायचं एक मार पर्सनलीच. शैक्षणिक तो आपण शिके न शिके तो बी राजकारणी शिक्षण काही व्हॅल्यू छे. તમે मालमच की मोदी जरी केलं मग खूप मोठी डिग्री ले मेलीच तो बी डिग्री राजी केली पतो छे और सोबत शिकेवायला बी मालूम छे की कदा डिग्री लिहितो होतो. तो सर असे बी लोक काही अंगठा लोक की अमेरिका में ट्रेनिंग ले मेले तर मिनिस्टर वे मेले. तर तो सर राजकारणी जर शिक्षण गरज छे, सामाजिक कार्यकर्ते बी शिक्षण गरज छे. फक्त मने माहिती इच्छाशक्ती जायचं तो बात आपण बाजून मेला. शिक्षण जरुरीच, पण आपण जे काम करायचं आप आपण वय चलो शिक्षण आहे तो रीती आपण उतर सका नाही, पण जे बाकी काम वो आपण करायचं. तो सर्व करण मग आप जास्त न बोलता अतराच कुचू का की वेळ वेगळीच जायचं, हवेत बी जायचं, शेतात जायचं, तो जास्त बोलू नाही. पण आपण शे मन आचो काम करूया. पार्वती ताई आभार मानू की वो कम से कम सुरुवात तो भी किती महाराष्ट्र. मग तो अभ्यास मग आते मग चमक की मग पाच सहा साले की बारा स्टेट में काम करायचो, बट एवढी काम केली ती कोणी.
हो सर, करन पार्वती धन्यवाद मानू की आता सुरुवात केलीच. और नंतर अंबुसर धन्यवाद मानू की मीटिंग आपल्या महाराष्ट्राचं बटो सर दाली ती आता असे महाराजी सोबत म्हणून आता अशी व्यवस्था की बोलरेचं कर्रेचं, वो स्वतः कॉन्टॅक्ट की ते खूप काही लेडीज सोबत वो स्वतः सुद्धा कॉन्टॅक्ट की. अजून उनको आभार मानू. धन्यवाद.